नमस्कार मंडळी, आजकालच्या काळामध्ये मुली मिळणं फार कठीण झालेलं आहे आणि मुलांच्या सोयरिकीबद्दल मुलांनासुद्धा आणि घरच्या लोकांनासुद्धा चिंता वाटायला लागलेली आहे. म्हणून अशाच प्रकारे मागच्या वेळेस एक आपण जुन्या काळामध्ये एक चित्रपट पाहिला होता, नवरी मिळे नवऱ्याला. परंतु आज असं म्हणता येईल की नवरी न मिळे नवऱ्याला. अशातच एक तरुण मला भेटला आणि त्याच्या सोयरिकीबद्दल तो मला त्याची हकीकत सांगू लागला. त्याच्यानंतर मी त्याच्यावर विचार केला आणि एक सोयरीक या शीर्षकाखाली एक काव्य तयार केलं, कविता तयार केली, ती आपण ऐकूया. कवितेचं नाव आहे सोयरीक. सोयरीक. लग्न करायचं म्हणतो पण सोयरीक काही होईना. लग्न करायचं म्हणतो पण सोयरीक काही होईना. लय हिंडलो तरी पण पोरगी काही मिळेना. लय हिंडलो तरी पण पोरगी काही मिळेना. अहो जो तो विचारे पोरगा काय करते, जो तो विचारे पोरगा काय करते. जमीन हाय कमी म्हणून नोकरी धंद्यापायी भनभन हिंडते. मी लय विचार करू आता काय करावं, मी लय विचार करू आता काय करावं. पोरगी मिळण्यासाठी कोणाचे पाय धराव, पोरगी मिळण्यासाठी कोणाचे पाय धराव. पोरगी नाही मिळत विचार करीत होतो, पोरगी नाही मिळत विचार करीत होतो. मायासारखे पोरं आहेत गावात तरी पण मी मनात झुरत होतो. मायासारखे पोरं लय आहेत गावात तरी पण मी मनात झुरत होतो. एक दिवस काय झालं, भेटली एक सुंदरी. अहो एक दिवस काय झालं, भेटली एक सुंदरी. म्हणलं काय नशीब खुललं, दिसायला देखणी होती लय गोरी, दिसायला देखली आणि होती लय गोरी. ती म्हणे मले, ती म्हणे मले तुम्हाला शोधत होते, ती म्हणे मले तुम्हाला शोधत होते. भेटला तुम्ही तर मी होती तुमची नवरी, भेटला तुम्ही तर मी होती तुमची नवरी. पण माई अट आहे, पण माई अट आहे या सोयरिकीत मी म्हणेन तसं तुम्हाला वागावं लागल, मी म्हणेन तसं तुम्हाला वागावं लागल. हो म्हणलं म्या, हो म्हणलं म्या, धरले तिचे पाय, हो म्हणलं म्या, धरले तिचे पाय. आनंदलो मनी हे बरं जमून आलं, आनंदलो मनी आणि म्हणलं हे बरं जमून आलं. अहो अडुंगावर होताना धाडकनशी पडलो, अडुंगावर होताना धाडकनशी पडलो. जागाला तवा म्हणलं हे तर सपनात घडलं, जागाला तवा म्हणलं हे तर सपनात घडलं, हे तर सपनात घडलं. नमस्कार.